श्रोते हो नमस्कार, मी गौरव वडनेरे माझ्या आध्यात्मिक ज्ञान या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करीत आहे. श्रीदेव गंगेश्वर मंदिर, देवगड, सिंधुदुर्ग. गंगेश्वर मंदिरात जाताना एखाद्या निसर्गनिर्मित अनुभूतीचा आपल्याला साक्षात्कार होतो. या देवस्थानाला जाताना नदीतून पायवाट काढून मंदिरात जावे लागते. गंगेश्वर मंदिराची वैशिष्ट्ये म्हणजे येथील शक्तिशाली जागृत स्थान, तसेच या मंदिरातील सुबक असे नक्षीकाम या मंदिराला एक विशिष्ट ओळख देऊन जाते. येथील महादेवाची मूर्ती ही साक्षात स्वयंभू अशी शक्ती स्वरूप आहे. ओम श्री रुद्राय नमः, ओम नमः शिवाय. या मंदिरात एक विशिष्ट ऊर्जा आपल्याला प्राप्त होते. या मंदिरात ध्यान केल्याने आध्यात्मिक उन्नती मिळतेच, तसेच आपल्याला आपल्या इच्छित मनोकामनेची प्राप्ती होते. या मंदिरातील नदीचे वैशिष्ट्य म्हणजे येथील पाणी तीर्थ म्हणून प्राशन केल्याने मनात एक वेगळीच प्रेरणा निर्माण होते. शरीरातील व्याधी नष्ट होतात. एक विशिष्ट प्रकारची ऊर्जा आपल्याला प्राप्त होते. निसर्गाने निर्माण केलेले मिनरल वॉटर म्हणजे काय, तर हेच ते मिनरल वॉटर ज्या पाण्याने आपल्याला आपली आत्मानुभूती प्राप्त होते. ह्याच्यातच नैसर्गिक घटक निर्माण आहेत, हेच ते खरे मिनरल वॉटर. श्रोतो हो, या पाण्यातून वाट काढताना मंदिराकडे जाताना एक विलक्षण अनुभव देऊन जाते. दगडी चिऱ्याचं बांधकाम, तेथील पायवाट आपलं लक्ष वेधून घेते. कोकणाच्या निसर्गरम्य सृष्टीमध्ये दडलेलं असे हे गंगेश्वर महादेवाचं मंदिर आपल्याला विलक्षण अनुभव देऊन जाते. श्रोतो हो, या रस्त्याने जाताना आपल्याला निसर्ग माणसासाठी काय काय करतो किंवा काय देऊन जातो याची प्रत्यक्षात अनुभूती प्राप्त होते. निसर्गाने दिलेले शुद्ध पाणी म्हणजे काय, तर याचा खरा आस्वाद आपल्याला कोकणात घ्यायला मिळतो. झाडाझुडपातून, नदीतून, डोंगराच्या कपारातून येणारे पाणी माणसाची खरी तहान भागवते. मंदिरात जाताना सुबक असे शिल्पकाम आपल्याला बघायला मिळते.
मंदिरात जाताना आपल्याला वानर महाराजांचे दर्शन प्राप्त होते. जय बजरंगबली. ही वानर सेना जणू काही महादेवाचे सारथी, महादेवाचे सेवकच आहेत, याचा अनुभव आपल्याला प्रत्यक्ष तिथे गेल्यावरच येतो. श्रीदेव गंगेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार नुकताच येथे संपन्न झालेला आहे. मंदिरात जाताना विशिष्ट नियम व अटींचे पालन करावे लागते. मंदिरामध्ये स्त्रियांना प्रवेश नाही. येथील काही नियमांचे उल्लंघन केल्यास आपल्याला भगवंताची अवकृपा प्राप्त होऊ शकते. त्यामुळे येथील नियम हे प्रत्येकाने पाळलेच पाहिजे व मंदिराचे पावित्र्य राखले पाहिजे. असे हे गंगेश्वराचे मंदिर. आपणा सर्वांना याची कृपादृष्टी प्राप्त व्हावी हीच महादेवाचरणी प्रार्थना. ओम नमः शिवाय.